जातो. या कार्यक्रमासाठी उपस्थित प्रशालेचे प्राचार्य माननीय श्री काळे सर, जनता शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय महेश कुमार आगम सर, सौ चंदन शिव मॅडम, आपल्या प्रशालेचे शिक्षक सर, प्रशालेच्या शिक्षक प्रतिनिधी सौ बापते मॅडम, ज्येष्ठ शिक्षक Shri Dubey sir, Takawale sir, Babar sir, Gawari madam, विज्ञान शिक्षिका सौ गायकवाड मॅडम, आपणा सर्वांना मी विनंती करते की आपण केला जातो असे थोर शास्त्रज्ञ CV Raman यांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या सर्वांच्या हस्ते व्हावं ही विनंती.
धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे, धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे, मानव को दे सुख साधन, ओ मानव को दे सुख साधन, दुनिया में रोशन नाम करे, धन्य है वो
अणुशास्त्रज्ञ भटकर, नोबेल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam, अंतराळीवर कल्पना चावला या सर्वांना वंदन करून मी सुरुवात करते. सुरू हा राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्याची सुरुवात कशी झाली आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तर सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव गोवारीकर हे भारतात
बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, जे दिसते ते असेच काहे, उलगडण्याला शिका. दिसते ते असेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तसा.
धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे, धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे, मानव को दे सुख साधन, ओ मानव को दे सुख साधन, दुनिया में रोशन नाम करे, धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे, धन्य है वो वैज्ञानिक परहित में जो काम करे.
कभी सोच कर देखा है कि अपने
असलेले माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज 28 फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर वसंतराव गोवारीकर 28 फेब्रुवारी 1987 साली त्यांनी भारत सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान खात्याचे सचिव असताना त्यांनी अनेक योजना सुरू केल्या. त्यातील एक योजना म्हणजे विज्ञान विषयी आवड निर्माण होण्यासाठी, विज्ञान विषयक वातावरण, जनजागृती निर्माण होण्यासाठी दरवर्षी 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करणे. आज 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन डॉक्टर CV Raman यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. तसेच सर CV Raman यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला.
शाळेचे प्राचार्य काळे सर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ शिक्षक प्रतिनिधी बेळगे सर, बापते मॅडम, त्याचप्रमाणे विज्ञान विभाग प्रमुख गायकवाड मॅडम, या ठिकाणी उपस्थित पालवे मॅडम, आपल्या शाळेच्या उपप्राचार्य चंदन शिवे मॅडम आणि या ठिकाणी निवेदन करणाऱ्या कदम मॅडम व उपस्थित सर्व शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक किती आहे? 28 फेब्रुवारी या महिन्याचा शेवटचा दिवस आहे आणि हा दिवस विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. बा, या ठिकाणी तुम्ही जो फोटो पाहत आहात तो फोटो कुणाचा आहे? डॉक्टर CV Raman हे एक शास्त्रज्ञ आपले होऊन गेलेले आहेत. भौतिकशास्त्राचं नोबेल पारितोषिक त्यांना मिळालं होतं आणि 1954 मध्ये त्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला होता. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. कोणाच्या स्मरणार्थ? CV Raman यांच्या स्मरणार्थ. पहा, का त्यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? तर 1917 मध्ये कोलकाता विद्यालयात भौतिकशास्त्र प्राध्यापक पद निर्माण झाले, तेव्हा त्या विद्यापीठाचे कुलगुरू आशुतोष मुखर्जी यांनी त्यांना आमंत्रित केले आणि रमन यांनी मागचा पुढचा न विचार करता उच्च पदाचा त्याग करून प्राध्यापक पद स्वीकारले. 1922 मध्ये त्यांनी, मॅडमने मागाशी सांगितलं बा, प्रकाशीय औष्णिक विकिरण यांचा शोध लावला. त्यालाच आपण आपल्या 9वी आणि 10वीच्या पुस्तकात आहे बा, रमन इफेक्ट. तुम्ही शिकत असताना, सर्व विद्यार्थी विज्ञान शिकताना विज्ञान विषय आहे ना तुम्हाला?
मोठ्याने सांगा.
राज्यस्तरीय मेळावा, या मेळाव्यासाठी अजित पवार माननीय उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री मेघना साकोरे ह्या सुद्धा हजर राहणार आहेत आणि त्या कार्यक्रमाला आपल्याला जायचं आहे उद्या. सगळ्यांना आवडेल कार्यक्रमाला जायला? मग उद्या 7 वाजता स्वच्छ गणवेशात, उद्या 7 वाजता स्वच्छ गणवेशात सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. येताना पाण्याची बॉटल आणि कोरडा खाऊ, एखादा बिस्किटचा पुडा सोबत ठेवायचा, दप्तर आणायचं नाही. स्वच्छ गणवेशात उद्या 7 वाजता तुम्ही हजर राहणार आहात.
इफेक्ट दिसून आला आणि वेगवेगळ्या रंगामध्ये रूपांतर होत असताना दिसून आलं. आणि म्हणून इकडे लक्ष द्या, हे मुलांनो, काय झालेला हा एक शोधाचा इफेक्ट होता आणि हा इफेक्ट जगाने मान्य केला. ज्यावेळेस एखादा शोध एखाद्या देशात लागतो त्यावेळेस तो शोध जगाचं नसीब बदलून टाकतो. तसा हा शोध रमन इफेक्ट हा जगाचं नसीब बदलणारा शोध होता. म्हणून जगाने आपल्या या शास्त्रज्ञांना नोबेल पुरस्कार दिला. नोबेल पुरस्कार कोणालाही भेटत नाही. भारतरत्न पुरस्कार भारतापुरता मर्यादित आहे, पण नोबेल पुरस्कार जगामधून दिला जातो. जगात काम किती मोठं आहे हे पाहिलं जातं आणि तिथून नोबेल पुरस्काराची सुरुवात होते. तर त्या पद्धतीनं डॉक्टर CV Raman यांना नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळं त्यांचा गुणगौरव, त्यांचे विचार आपल्याला चालवण्यासाठी आज आपण विज्ञान त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या कार्याची पावती म्हणून विज्ञान दिन आपण साजरा करतो. विज्ञान शिकताय तुम्ही, विज्ञान शिकताय म्हटल्यानंतर वैज्ञानिक दृष्टिकोन तुम्ही बाळगला पाहिजे. आता वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय? ज्या वेळेस एखाद्या गोष्टीचा आपण अभ्यास करतो त्यावेळेस त्या गोष्टीचं प्रयोग करा, प्रयोग करून निरीक्षण करा, निरीक्षण करून अनुमान काढा, अनुमान काढल्यानंतर तुम्हाला जे ज्ञान मिळाले ते ज्ञान सूत्र रूपानं मांडा, याला म्हणायचं वैज्ञानिक दृष्टिकोन.